नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल पण चॅनल सेटअप कसं करायचं, कुठे काय भरायचं हे सगळं कळत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आज मी तुम्हाला YouTube channel complete setup अगदी सोप्या मराठी भाषेमध्ये स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहे. तर सांगण्याअगोदर भावांनो, आत्ताच यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं आहे. तर यूट्यूब चॅनल क्रिएट करण्याअगोदर भावांनो, तुमच्याकडं सर्वप्रथम Gmail account असणं खूप गरजेचं आहे. कारण Gmail account नसलं तर आपल्याला YouTube channel create करता येत नाही. तर Gmail account कसं बनवायचं जर तुम्हाला जमत नसेल तर भावांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी Gmail कसं बनवायचं याची मी लिंक तुम्हाला देतो. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही Gmail account कसं ओपन करते तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा बघू शकता. YouTube channel कसं बनवायचं ते पण त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. तर सर्वप्रथम भावांनो, आपल्याला यूट्यूब ॲप्लिकेशन ओपन करायचे. ओपन केल्यानंतर भावांनो, वरती प्रोफाईल फोटो दिसतोय, त्यावरती क्लिक करा आणि क्रिएट चॅनल या ऑप्शनवरती टॅप करा. आता चॅनल नेम टाका आणि क्रिएटवरती क्लिक करा. इतक्यामध्ये आपलं यूट्यूब चॅनल तयार होतं. आपण आपलं चॅनल तर रेडी झालं, पण त्या चॅनलला नेम तसेच हँडल हे टाकण्याचं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण हँडल टाकत नाही तोपर्यंत आपलं चॅनल हे सर्च बारमध्ये येत नसतं. आपलं अकाउंट जर कोणी जर सर्च करीत असलं तर सर्चमध्ये आपलं अकाउंट येत नाही. तर त्यामुळे भावांनो, सर्वप्रथम आपलं नेम टाकायचं चॅनलचं, जसं की मी माझं टाकलेलं आहे kiran tech marathi. त्याच्यानंतर जे चॅनल नेम आहे एकदम शॉर्ट टाकायचं आहे, सिम्पल टाकायचं आहे, जेणेकरून लोकांना लवकर समजेल किंवा सर्च करायला चांगलं वाटेल किंवा ऐकायला पण चांगलं वाटलं. जसं की माझं मी टाकलेलं आहे kiran tech marathi. तसंच भावांनो, हँडल पण छान प्रकारे टाकायचं आहे, जेणेकरून सर्च बारमध्ये लोकांना जर सर्च केलं तर लवकर आपला चॅनल दिसलं पाहिजे. जसं मी माझं टाकलेलं आहे kiran tech marathi. आता भावांनो, प्रोफाईल फोटो आणि बॅनर चॅनलला लावायचं आहे. तर भावांनो, चॅनलला प्रोफेशनल लुक देण्यासाठी हे प्रोफाईल आणि बॅनर खूप गरजेचं आहे. तर भावांनो, प्रोफाईल फोटोमध्ये जाऊन तुमचा क्लिअर फोटो ठेवा किंवा तुमच्या चॅनल रिलेटेड एखादा लोगो लावा आणि बॅनरमध्ये तुमचे चॅनल नेम आणि तुम्ही तुमचं काय कंटेंट आहे किंवा तुम्ही काय कंटेंट देता तर ते थोडक्यामध्ये तिथे लिहायचं आहे. म्हणजेच जसं की माझं मी mobile tips, YouTube guide, Facebook guide, online scam alert या अशा प्रकारे भावांनो माझं बॅनर आहे, तुम्ही बघू शकता.
त्या बॅनरवरती मी माझं चॅनलचं बॅनर मी सेट केलेलं आहे. त्यानंतर भावांनो About Section, भावांनो About Section हे खूप महत्त्वाचं आहे, पण बरेच लोक काय याला इग्नोर करतात, पण हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे हे About Section तुम्ही नक्की भरा. इथे तुम्हाला काय लिहायचं भावांनो की हा चॅनल कशाबद्दल आहे आणि व्ह्युअरला काय फायदा होणार आहे तुमच्या चॅनलपासून. जसे की मी माझं यूट्यूब गाईड आहे, तसेच मोबाईल टिप्स आहे, तसेच यूट्यूबर गाईड, फेसबुक गाईड, अशा स्कॅम अलर्ट, या अशा प्रकारे तुम्ही अबाउट सेक्शनमध्ये तुमच्या चॅनल रिलेटेड तुम्ही त्यामध्ये भरू शकता. त्यानंतर भावांनो चॅनल सेटिंग करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण जोपर्यंत आपलं चॅनलची सेटिंग करत नाही तोपर्यंत आपलं चॅनल हे ग्रो होत नसतं. त्यामुळं भावांनो आपल्याला चॅनल सेटिंग करण्यासाठी आपल्याला अगोदर क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर YT studio हा वेबसाईट सर्च करून आपली जे चॅनल आहे त्या चॅनलचं YT स्टुडिओमध्ये स्टुडिओ ओपन करायचा आहे. तर त्यामध्ये आपण सेटिंग या ऑप्शनमध्ये जाऊन बेसिक इन्फोमध्ये क्लिक करून चॅनल कीवर्ड टाकायचं आहे. जसे की भावा मी माझे Kiran tech channel related keyword टाकलेले आहे, ते तुम्ही तुमच्या चॅनलनुसार तुम्ही तुमचे कीवर्ड टाका. ते कीवर्ड भावा तुमच्या चॅनल रिलेटेड असले पाहिजे, जेणेकरून कीवर्ड हे सर्च करण्यासाठी खूप उपयोगी असतात. जसे की माझं टिप्स रिलेटेड आहे, यूट्यूब गाईड जर कोणी समजा सर्च केलं तर सर्च बारमध्ये लवकर आपलं चॅनल हे दिसत असतं. त्यानंतर भावांनो डिफॉल्ट डिस्क्रिप्शन सेट करायची, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओला ते आपोआप आपले डिस्क्रिप्शन येत असते, त्यामुळे डिफॉल्ट डिस्क्रिप्शन सेट करणे खूप गरजेचं आहे. आता भावांनो सर्वप्रथम बघा आपल्याला पहिला व्हिडिओ कसा अपलोड करायचा आहे. जर तुम्ही नवीन असाल तर लॉंग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओपासून तुम्ही सुरुवात करा किंवा सुरुवात केली पाहिजे का जे नवीन चॅनल क्रिएट केलेलं आहे, जर म्हणजे फर्स्ट लॉंग व्हिडिओला भावांनो ग्रो भेटत नाही किंवा जास्त व्ह्यूज भेटत नाही, त्यामुळं स्टार्टिंगला तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा. ते शॉर्ट व्हिडिओ भावांनो 30 ते 40 सेकंदाचा असला पाहिजे. त्यामध्ये आपला जो व्हिडिओ आहे एकदम क्लिअर असला पाहिजे, आपला क्लिअर आवाज त्यामध्ये आवाज ठेवा. पहिल्या सेकंदामध्ये अटेन्शन घ्या आणि शेवटी सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून जर व्हिडिओ बघताना जर कोणाच्या आठवणीत नसलं तर आपण सबस्क्राईब करा जर म्हटलं तर त्यांच्या लक्षात येऊन आपले ते चॅनल सबस्क्राईब करतात. त्यानंतर भावांनो सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तो म्हणजे थंबनेल आणि टायटल. आपण जर थंबनेल आणि टायटल जर टाकलाच नाही, आपलं जर सर्च बारमध्ये येत नाही, त्याच्यानंतर आपलं जे चॅनलवरती भावना आपण जे प्रोफाईलवरती येत असतं पेजवर, तर ते आपलं जर थंबनेल जर दिसलं नाही तर मग लोक आपले थंबनेल बघूनच जास्त क्लिक करत असते आपले व्हिडिओ बघायसाठी. त्यामुळे भावना थंबनेल आणि टायटल हे टाकणं खूप गरजेचं आहे. तर थंबनेल हा खूप इम्पॉर्टंट कसा आहे, त्यामध्ये भावना बोल्ड मराठी शब्द वापरा. जर तुमचं हिंदीमध्ये चॅनल असेल तर हिंदी वापरा. इंग्लिश तुम्ही जर समजा टायटल इंग्लिशमध्ये टाकलं तर इंग्लिश वापरा. जे तुमच्या चॅनलनुसार असेल तसं तुम्ही टाकू शकता. मी बघा माझ्या पद्धतीने मी टाकलो, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही थंबनेल क्रिएट करू शकता. आणि त्या थंबनेलवरती बोल्ड मराठी किंवा इंग्लिश किंवा हिंदी हे शब्द तुम्ही वापरा. आणि त्यामध्ये भावना जास्त टेक्स्ट वापरू नका, फक्त 2 ते 3 शब्द असं वापरा. आणि म्हणजे 2-3 शब्द हे खूप झाले, कारण लोक जास्त नाव वगैरे वाचत नाही, फक्त थंबनेल बघतात आणि 2-3 इम्पॉर्टंट गोष्टी असतील ते बघून आपल्या व्हिडिओला क्लिक करतात. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे टायटल. हे टायटल भावना सिम्पल ठेवा, जे लोक सर्च करतील असं असं नका ठेवू की भरपूर मोठं नका ठेवू, जेणेकरून लोकांना सर्च करायला थोडा प्रॉब्लेम येईल. सर्च केल्यानंतर लवकर आपला त्यांच्यासमोर व्हिडिओ आला पाहिजे. अशा प्रकारे आपण आपलं टायटल ठेवू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Monetization. तर भावना हे Monetization हे खूप महत्त्वाचं आहे. हे जर मॉनिटाईज आपण जर नसलं तर यूट्यूबवर आपल्याला पैसा कसा कमावता हे येत नाही. तर भावना यूट्यूबवर पैसा कमवण्यासाठी आपल्याला अकाउंट हे मॉनिटाईज करणं लागतं. जर आपण अकाउंट मॉनिटाईज जर नाही केलं तर आपल्याला पैसे भेटत नाही, कारण यूट्यूबचा क्रायटेरिया तसा आहे, त्यामुळं आपल्याला अकाउंट मॉनिटाईज करणं खूप गरजेचं आहे. तर यूट्यूब मॉनिटाईज करण्यासाठी भावांनो किंवा यूट्यूबवरून पैसे कमवण्यासाठी 1000 सबस्क्राईब पूर्ण लागतात आणि 4000 घंटे वॉच टाईम हा पूर्ण लागतो. आणि यूट्यूबने भावना असं एक क्रायटेरिया दिला आहे, जर समजा जर 4000 घंटे वॉच टाईम जर पूर्ण करण्यासाठी खूप वेळ लागतो किंवा 1000 सबस्क्राईबर लवकर होत नाही, त्यामुळे यूट्यूबनं असं एक क्रायटेरिया दिला आहे, जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल तर 90 दिवसामध्ये तुमचे शॉर्ट व्हिडिओला 10 मिलियन जर व्ह्यूज आले तरी तुमचं यूट्यूब चॅनल हे मॉनिटाईज होऊ शकतं. म्हणून तुम्हाला जर भावना तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ बनवत असला तर डेली 1 ते 2 शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा, जेणेकरून 90 दिवसामध्ये तुमचा 10 मिलियन हे क्रायटेरिया पूर्ण होईल. आणि जर तुम्ही long video plus short video जर बनवत असाल तर डेली दोन दोन व्हिडिओ शॉर्ट टाकायचे, त्याच्यानंतर हप्त्यामध्ये 2 लॉंग व्हिडिओ टाकायचे, जेणेकरून लॉंग व्हिडिओ जर टाकला तर आपलं वॉच टाईम गेन होतो आणि शॉर्टमध्ये सबस्क्राईब आणि 10 मिलियन व्ह्यूज कंप्लीट होऊ शकते. म्हणून हे लगेच होत नाही, कारण YouTube channel हे डायरेक्ट स्टार्टिंगपासून डायरेक्ट म्हणजे स्टार्टिंगलाच आपलं ग्रो करतो असं नाही. यूट्यूबवर भावांनो जोपर्यंत आपण टिकतो तोपर्यंत आपलं यूट्यूब साथ देत असतात. त्यामुळं यूट्यूबवर टिकून जर तुम्ही वर्क केला तर यूट्यूब असं एक प्लॅटफॉर्म आहे. एकदा जर अकाउंट जर मॉनिटाईज झालं तर अकाउंट मॉनिटाईज झालं आपला पैसा हा कधी थांबत नसतो. यूट्यूबवर उलटं पैसा वाढतो पण कमी होत नाही. त्यामुळं यूट्यूबवर चांगलं काम करा, मन लावून करा, जेणेकरून तुमचं अकाउंट लवकर मॉनिटाईज होईल. आणि डेली 2-3 जर तुम्ही स्पेशल जर शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल तर 3 शॉर्ट अपलोड केलं तरी चालतं. आणि जर तुम्ही लॉंग प्लस शॉर्ट टाकत असलात तर दिवसातून 2 शॉर्ट टाका आणि हप्त्यातून 2 लॉंग व्हिडिओ टाका. तर भावांनो, माहिती जर तुम्हाला चांगली वाटली असेल किंवा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा kiran tech marathi. तसंच फेसबुक पेजसुद्धा फॉलो करा kiran tech marathi. भेटू उद्या नवीन एका टॉपिकवर, तोपर्यंत थांबतो. जय महाराष्ट्र.